हल्ली जेवणानंतर Dessert म्हणजे गोड खाणं ही एक फॅशन झाली आहे. जर ही सवय तुम्हाला असेल तर सावध व्हा, कारण जेवणानंतर गोड पदार्थ खाल्ल्याने त्याचा आपल्या शरीरावर घातक परिणाम होतो. आता हा परिणाम नेमका कोणता हे जाणून घ्यायचं असेल तर हा video शेवटपर्यंत बघा. नंबर 1 आणि सर्वात कॉमन दुष्परिणाम म्हणजे वजन वाढतं. हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की जर तुम्ही जास्त प्रमाणात गोड खात असाल तर त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्त असते. तुम्ही जितकी जास्त साखर खाल तितकं तुमचं वजन वाढण्याची शक्यता असते. खरं तर जास्त साखर फॅट्सच्या पेशींना त्रास देते आणि त्यातून एक रसायन सोडलं जातं ज्यामुळे आपलं वजन वाढतं. नंबर 2 म्हणजे लिव्हर फॅटी होत राहतं. हो, जास्त गोड खाणं किंवा रोज गोड खाल्ल्यामुळे यकृताच्या आरोग्याला सुद्धा हानी पोहोचते. शुगर असणारे ड्रिंक्स किंवा गोड पदार्थ तसंच कँडी, सोडा, कुकीज असे पदार्थ अतिप्रमाणात खाल्ल्यामुळे फॅटी लिव्हरचा त्रास होऊ शकतो. नंबर 3, दात खराब होतात. हो, तुम्ही लहानपणापासूनच ऐकत आला असाल की चॉकलेट खाऊ नका कारण त्यामुळे दात खराब होतात. तसंच गोड पदार्थ तुम्ही जास्त प्रमाणात खात असाल तर त्यामुळे दात खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे रात्री मिठाई किंवा गोड पदार्थ खाणं सहसा कमी करा किंवा टाळा. नंबर 4, डायबिटीजचा धोका वाढतो. हो, जेवणानंतर गोड पदार्थ खाल्लं तर डायबिटीज वाढण्याचा धोका सुद्धा असतो. साखर अतिप्रमाणात खाणं रक्तातील साखरेची पातळी वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतं. नंबर 5, डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडते. हो, गोड खाल्ल्यामुळे पचन संस्थेला त्रास होऊ शकतो. रात्रीच्या जेवणानंतर मिठाई जर तुम्ही खाल्ली तर त्यामुळे सूज येणं, गॅस होणं, अपचन होणं अशा समस्या होतात आणि याचा परिणाम आपल्या झोपेवर सुद्धा होऊ शकतो. नंबर 6, ॲसिडिटी होते. हो, जेवल्यानंतर जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात गोड पदार्थ खात असाल तर त्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीम जर मंदावली तर त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास सुद्धा वाढू शकतो. नंबर 7, मानसिक तणाव वाढतो. हो, हे फार रेअर केसेसमध्ये होतं, पण खरं तर जर तुम्ही जास्त प्रमाणात गोड पदार्थ खात असाल तर त्यामुळे मानसिक तणाव सुद्धा वाढण्याची शक्यता असते. म्हणजे काय, तर तुम्हाला भरपूर प्रमाणात चिडचिड होण्याची शक्यता असते. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.